नमस्कार. दत्तसंप्रदायातील अत्यंत लोकप्रिय ग्रंथ परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराज विरचित श्री दत्त महात्म्य हा आहे. त्याचे सुबोध गद्य रूपांतर श्री वामनराज प्रकाशनाने प्रसिद्ध केले आहे. त्याचा आढावा आपण बघणार आहोत. श्री वामनराज प्रकाशनातर्फे अक्षय वाङ्मयमाला ह्या मालिकेत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे दिव्य वाङ्मय प्रकाशित केले आहे. यात आत्तापर्यंत सतरा ग्रंथ प्रकाशित झाले आहे. त्यातील हे एक पुष्प आहे. या सुबोध गद्य रूपांतराने अभ्यासक वाचकांची मोठी सोय झाली आहे. ग्रंथ नीट समजून घेण्याची प्रक्रियाही त्यायोगे सुलभ होणार आहे. राष्ट्रीय पंडित आदरणीय श्री वि गो देसाई यांच्या सिद्धहस्त लेखणीतून सद्गुरु कृपेने प्रस्तुत गद्य रूपांतर साकार झालेले आहे. ह्याचे सर्व एक्कावन्न अध्याय हे मराठीत दिले आहेत. हे करताना त्याचा विषय, नंतर विवरण, त्याखाली मूळ पोथीचे ओवी क्रमांक दिले आहेत. त्यामुळे कुठल्या ओव्यांचे वरील रूपांतर आहे हे समजण्यास सोपे जाते. अत्यंत नेटके भाषांतर झाले असल्याने अवांतर इतर कुठलाही ग्रंथाबाहेरील विषय त्यात आलेला नाही. त्यामुळे वाचकांना अत्यंत शुद्ध भाषांतर वाचण्याचा लाभ होतो. त्यामुळे मूळ ग्रंथ समजण्यास सोपा होतो. नेहमीप्रमाणे हा ग्रंथ सुद्धा आकर्षक व पुठ्ठा बांधणीमुळे टिकाऊ झाला आहे. ह्याचे मुद्रण सुद्धा अत्यंत उच्च दर्जाचे आहे. चारशे अठ्ठेचाळीस पानांचा ग्रंथ रुपये तीनशे पन्नासला उपलब्ध आहे. धन्यवाद.